बघा कौलावरचा बांगडा, माग कसम खतरनाक, एक नंबर मित्रांनो, इसे कहते खाना. नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण परत एकदा डोंगरात आलो आहे पार्टी करण्यासाठी. तर आपल्यासोबत आज तेजू आणि योग्य आहे, तर पुढे चालतात आहे, बघू शकता. आणि मित्रांनो, आज कसं माहीत अचानक प्लॅन झाला पार्टीचा. घरात बसून पण खूप दिवस पार्टी वगैरे केली नव्हती, तर आज पार्टीचा प्लॅन झाला. तर आम्ही सकाळी जाऊन मस्तपैकी ताजे जे मच्छी आणले, तर आज आपण इथे बनवणार आहोत आणि फुल पार्टी खूप धमाला असणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया चला. आणि खूप थकायला आलं मित्रांनो, चालून चालून खूप थकलो सुद्धा. आणि बघू शकता, आणि आपण या वितेच्या घरी आलो आहे आणि आपल्यासोबत आता योग्य आणि तेजू आहे. आपण इथे लाकडं वगैरे जमा करूया आणि चुला लावण्यासाठी आपण दगडी वगैरे जमा करून घेऊया, चुला आपण तयार करूया आणि मस्त की आपल्या भाजी बिजी चालू करूया बनवायला. चला तर मित्रांनो, आता ना आम्ही माचीस विसरले, माचीस घ्यायला मला पाठवलं, तर मी जातो आहे माचीस घ्यायला. आता एवढं परत चालत आलो आहे, परत 1 तास 2 तास लागेल आपल्याला परत खाली उतरायला आणि खालून परत येण्यासाठी. तर आता आपण चाललो आहे खाली, तर बघूया आता परत घरी जाऊन आपल्याला माचीस घेऊन यायला लागेल. शी, खूप वांदे झाले मित्रांनो आणि पूर्ण गरमी पण भरपूर आहे मित्रांनो. परत उतरून परत चालत यायला लागेल आपल्याला, खूप कठीणचं काम आहे मित्रांनो. आणि अशा आपण जंगलामध्ये आलो की खूप आहे ना घनदाट जंगल आहे मित्रांनो, आणि ते बिबटेसुद्धा फिरतात भरपूर. आता आपण चाललो आहे, बघूया आपण खाली आपल्याला भेटते की नाही. बघूया मित्रांनो, इथं ना आपल्याला बाजूला घरं भेटले, 2 घरं. या 2 घराच्या आतमध्ये आपण शिरून बघूया की आपल्याला माचीच भेटते की नाही. इथे सुद्धा एक घर आहे आणि आता हे बघा इथून तुटलेलं आहे, तर आपण इथून चालत जाऊया. बघू शकता पूर्ण ना गवत भरपूर आहे, पायाखाली बघून जावं लागेल आपल्याला. आणि आता या घराच्या काहीतरी चुली बिलीवरती असेल वाटतं, कोण राहत नाही वाटतं इकडे. तर आपण जाऊया इकडे.
आणि एवढं मित्रांनो खाली जायला पण आता मला कंटाळा आला. परत जाऊन माचीस घेऊन येणं, परत चालत यायचं खूप कठीणचं काम आहे मित्रांनो. तर आपण आता ह्या घरात बघूया की या बट्ट्यावरती यांच्या की आपल्याला माचीस भेटते की नाही. तर चला बघू शकता इथे कोण नाही. आणि आता मी आलो आहे माचीस शोधण्यासाठी. हे बघा, हे बघा, भेटली माचीस मित्रांनो. दोन दोन माचीस भेटले मित्रांनो आपल्याला. आपली झंझट गेली. हे बघा, दोन माचीस भेटले. आता काय टेन्शन नाही मित्रांनो. तर आपण जाऊया. नशीब आपला टाईम पण वाचला मित्रांनो. आणि खूप चालायचा पण कंटाळा आलेला मित्रांनो, थकलो असतो पूर्ण. परत वरती चढायला पण कंटाळा आला असता. मग आपल्याला जवळच्या जवळ भेटलेत माचीस. तर आपण आता जाऊया. आपल्याला अजून वरती चढायचं आहे. आता खाली आला तर परत आपल्याला वरती जायचं आहे. तिकडे तिकडे दोघा जणांना आपण सोडलेला बघायला आणि त्यांना बोललो की तुम्ही लाकडं वगैरे जमा करून ठेवा. जाऊया आपण. पूर्ण गवत आहे मित्रांनो, या गवतामध्ये चालावं लागेल. बघ शकता आपण आलो आहे आता. या घरातसुद्धा पण बघितलं आपल्याला, या घरात भेटली ना आपल्याला माचीस. आता आपण पुढे चाललो आहे. चला आपण, लेट भरपूर झाला आहे आणि सकाळपासून आम्ही 10 वाजता निघालेले. आता वाजलेत कमीत कमी 11 वाजलेत आणि आपल्याला परत चुला वगैरे जळवून जेवणसुद्धा बनवायचं आहे, भात वगैरे. तर तांदूळ वगैरे आपण बनवून घेऊया. चला आता फटाफट चालूया आपण, कारण की उशीर खूप झाला आपल्याला. कसं पण करून आपल्याला ही चढण चढवावं लागेल मित्रांनो. खूप मित्रांनो दमलो आहे, बघू शकता. एवढा पण खालून चढत आलो वरती, पूर्ण वाट लागली चढून चढून. आपण जाऊया, अर्ध्या रस्त्यातच आपण पोहोचू आता.
फायनली मित्रांनो आता आपण पोहोचलो आहेत. बिचारे ते पण वाट बघत असतील. तर मी पण खूप दमलो मित्रांनो. तर जाऊन आहे ना पाणी पिया आधी. हो मित्रांनो दमलो आणि मी पण चालत चालत गेलेलो वरती पण खाली पूर्ण, आणि आता पूर्ण दमा लागला मित्रांनो. तर तिथे आहे दोघ्या वगैरे बघू शकता. जरा पाणी आणि ते पाणी पण पिण्यासाठी ना एकच आम्ही बॉटल आणलेलं आहे. खूप हे जरा दे पाणी
पाणी काय करणार?
पाणी आणणार कुठून?
आणू ना आपण होलातून आणूया.
कशात आणणार भरून?
जैसे
खूप ताण लागले मित्रांनो एवढं खालून यायला पुन्हा.
इकडे बाहेर ड्रम पण नाही, तो पहिला होता तो.
एका माझ्यासाठी लोकांनी माझी वाट लावली पूर्ण मित्रांनो. आणि असतात आहे मेले साले लोक. हां
एवढा
लावड्या वेंचोत.
खूप दमलं मित्रांनो, परत चालत चालत धावत धावत आलो आहे मित्रांनो खूप. चला आता आपण भेटूया. आता मला चूल वगैरे लावून घेऊया आणि आग वगैरे जळून घेऊया. तर चला बघूया मित्रांनो, आपण ताजे ताजे मस्त की मोठे मोठे बांगडे घेऊन आलो आहे.
तो उससे बातचीत होती है तेरी? हाँ तो उसको बोल ऐसा ऐसा हुआ है, क्या करो अभी?
सकाळी जाऊन आणले आपण. तर या बांगड्याचं मस्त की आपण रस्सा आणि मस्त की फ्राय करणार आहोत.
रूम में डाला है ना, फोटो डाला है ना तूने, वो रूम में डाला है ऐसा?
तिघं जण म्हणून आपल्याला बस झालं आहे. किती आहेत, किती आहेत?
हाँ तो बस हो गया ना, बोलना नहीं तो मैंने डाला है रूम में, वो
8 आहेत, 8.
8 आहेत मित्रांनो.
नंबर पे काम कर ले.
हे बघा 8 आहेत मस्त ताजे ताजे. यांना मस्त आता कट वगैरे मारून आणि मस्त की फ्राय आणि भाजी करणार याची.
कैसे कम पड़ रहा है?
हे बघा मस्त की मोठे मोठे आहेत
अंकित अंकित क्या कर रहा है? अंकित तेरे साथ जो गया था देख. कौन पेटाओ?
मित्रांनो. आता पाण्याचे ना खूप वांदे झाले आणि इथे पाणी नाही आणि आम्ही पाणी पण कमी आलं. तर आता टोपामध्ये आता भात आपण धुवून आणणार आहोत आणि पाणी वगैरे नाही. आता मच्छी पण आपण मस्त की साफ वगैरे करून आणतो. तर आता आपण चाललो होळामध्ये. आमचा होळामध्येच प्लॅन होता अगोदर, पण तिथे ऊन भरपूर असल्यामुळे ना आम्ही इथे झालो. बोलू की आता इथेच बनवूया करून, परत तिकडून येणं परत इकडे यायचं परत खूप टाईम लागेल. तर आता आम्ही चाललो आहे होळामध्ये आणि होळामध्ये मस्तपैकी धुवून वगैरे घेऊया तांदूळ वगैरे आणि थोडंफार इकडून पाणी पण भरून घेऊन येऊया. आपल्याला भातासाठी पण लागेल आणि भाजीसाठी पण, आंबटसाठी. तर चला विषय मित्रांनो, आपण होळामध्ये पोचलो आहोत. आता उतरूया आणि फटाफट तांदूळ वगैरे धुवून घेऊया, कारण की लेट पण भरपूर झालं आहे आणि आपल्याला जेवणसुद्धा बनवायचं आहे परत. तर इथे आता बघूया आपल्याला काय भेटतं आहे. कधी बॉटल वगैरे भेटली पाण्याची तर आपलं काम होऊन जाईल.
अरे भाई इथे पाणी.
आले बघा, बघू शकता हळद आले आणि पाणी पण कमी झालं आता, आधीपेक्षा भरपूर पाणी कमी झालं. बघा आता याच्यात आपण मस्त की तांदूळ वगैरे धुवून घेऊया पटापट. आता तांदूळ धुवून घेऊया, आधी तांदूळ धुवून घे ना. मच्छी आपण मच्छी धुवून घेऊया, आपल्याला पाणी पण घाण नाही करायचं मित्रांनो. मस्त की असं स्वच्छ धुवून घेऊया आपण. बघू शकता मित्रांनो, पाणी नसल्यामुळे असं आम्हाला करावं लागतं इकडे. परत एकदा पाणी भरून घेऊया. इथे तेजू आता तांदूळ धुतोय. किती वेळा धुतले? 2-3 वेळा धुवून घे.
दोन वेळा धुतले ना.
आणि काय कर माहिती, त्याच्यात थोडं पाणी भरून घे, मग तिथे जाऊन आपण हे करूया. इथे पाणी नाही ना, तर आपले मासे धुवून झाले तिथे. बघा मस्त की आता मच्छी धुवून घेतलं आणि इथे भातासाठी पाणीसुद्धा आपण घेतलं. तर आता आपण जाऊया. आणि जवळच आहे मित्रांनो, 5-10 मिनटं जवळच आहे. मस्त की जाऊया, बनवूया आपल्या भाजी वगैरे बनवूया मस्त की. आता बघूया मित्रांनो, आता भात आपण रेडी ठेवलं आहे, मीठ वगैरे टाकून ना ठेवलं आहे मस्त की शिजण्यासाठी. आणि मस्त की चूल वगैरे जळते बघा मस्तपैकी, चूल पण आपली मस्तपैकी होते. आणि इथे मच्छी साफ करतात आहे योगी आणि तेजू. तर ते लोकं बोलतात की एवढे जे 5 मच्छी ना आपण फ्राय करणार आणि 3 मच्छीचा ना रस्सा करणार. तर असे मस्त की आता बांगड्याला पण खवले मारून घ्या मस्त की असे. आणि मस्त की त्याला मीठ मसाला टाकून आणि रवाने आपण मस्त की आणलेलं आहे या तांदळाचं पीठ ना, तांदळाचं पीठ आणलं आहे.
तांदळाचं पीठ.
आणि त्याच्यामध्ये आता मच्छी आपण फ्राय करणार आहोत. आणि कुठल्या ह्या कौलावरती
दुसरा गावला
या कलावती दुसरा होती मस्त की आता कौलावरती आपण मस्त की बांगडा फ्राय करणार आहोत.
दुसरा.
तर खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आता आपण त्याला कट वगैरे मारून घेऊया बांगडाला आणि मग मीठ मसाला लावून घेऊया. मग आपण कवळावरती ठेवूया आणि फ्राय करून घेऊया. कटिंग करून घेऊया आपण आधी पहिलं. अद्रक लसूणची पेस्ट टाकले आणि एक ठेवलं ना भाजीसाठी.
हो, एवढा मीठ टाकू? हा एक आहे ना, हा एवढा मीठ टाकू.
हां बस झालं, थोडंसं टाक अजून,
तिघच आहेत.
बस असं नको टाकू.
हा,
दारू
भात भात
आठ बांगड्या आहेत. पाच फ्राय करणार, पाच फ्राय,
आणि मसाला टाकून घ्या. मसाला आणि चिकन मसाला थोडासा टाक, परत भाजीला पण लागेल.
पाच फ्राय.
मसाला
का?
बस बस बस, जास्त तिखट मग खायला होणार नाही ना.
बोल. हा बोल ना. हॅलो.
मच्छीचा टेस्ट अर्धा चिकनचा टेस्ट काय बोलतो.
तुझी घाण चिकन सेम असतं रे, घाट लोक चुत्या बनवल्या जायची.
असं मस्त की मित्रांनो मॅरिनेट करून घेतलं आणि याला आता आपण तांदळाचा पीठ आणि रवा आपण लावून फ्राय करणार आहोत कौलावरती. चल चूल चालव.
ये मग खाली पडणार.
भविष्य मित्रांनो आता मस्त की आपण ना कौल ठेवलं आहे गरम व्हायला आणि गरमसुद्धा झालं आहे. आणि आपण त्याच्यावरती आता मच्छी टाकणार आहोत फ्राय करण्यासाठी. मस्तपैकी दाबून दिला आहे का बरं.
तेजूचा हात खराब आहे ना, तो करेल.
अशा मस्त की रवा लावून घेतोय आपण. रवा आणि मस्त येतोय.
वास बघा भारी येतोय.
हा कौलाचा येतोय रे, कौलामध्ये परत हा एक नंबर.
एक दोनच दोनच ठेव तेजू.
दोनच ठेवायचे, मला एवढा या साईडला ठेवायला पाहिजे होतं.
हां म्हणजे इथे तो इकडे एक ठेव, इथे एक ठेव आणि इथे चार ठेवायचे.
चार राहतील ते.
हा चार ठेव.
राहतील ना आरामात.
पलटी कशाने मारणार?
अच्छा नाही, हा पैसा आहे ना,
खाली ताणलं ना मी. मस्त असा वास येतो मित्रांनो, खूप भारी. आणि आता आपण मस्त की ठेवूया वरती खतरनाक साईडला पण थोडासा.
असं हा, असं ठेव. असं नाही, असं हा ठेव ठेव
हां ठेव,
असाच
चालेल.
चालेल चालेल.
राहणार ना, म्हणून मी तेल टाकतो.
मस्तपैकी चुलीवरचा बांगडा कौल फ्राय.
आणि मित्रांनो जंगलातली पार्टी ना खतरनाक असते, मजा पण येते खूप.
मज्जा येते भावांनो, या कधी तुम्ही पण करा.
या तुम्ही पण करा पार्टी, लाईफमध्ये मजा करून घ्या. काय बोलतो? हां, मस्त आहे की असे बांगडा आपले फ्राय होतात आहे कौलावरती आणि त्याचा भात पण रेडी आता होतोय. या चमचा नाही लागला काय? चमचा चमचा.
हो, चांगलं भरपूर आहे.
मिक्स
त्याच्यावर तेल सोडायला पाहिजे, ते सुकलंय ते.
हा मग काय सोडायलाच लागणार.
कुठे आहे तो?
हे बघ इथे वाटी
घे ना एका वाटीसारख्या याच्यात घे ना, काढ ना. तो तो ग्लास आहे बघ तिकडे, ग्लासामध्ये तेल घे ना थोडं.
आणि इथे आपला बांगडा पण फ्राय होतोय मस्त आहे की. पार्टी मित्रांनो खूप जोरामध्ये. आणि बांगडा पण आपला मस्त की फ्राय होतोय. हा बघा कौलावरचा बांगडा. हे काय ब्रश कुठला गेला आहे दाखव.
अरे केळ्याचं आहे ते,
हा मित्रांनो केल्याचा ब्रश केला आपण आणि केल्याच्या ब्रशने लावतोय आपण. ठीक आहे, म्हणजे तेलसुद्धा आपला हे बघा अर्ध्यापैकी झालेलंच आहे आणि आपला कौल पण फ्राय झाला आहे आणि मस्त की सुगंधाचा वास येतो. आणि मित्रांनो जंगलात पार्टी करायची ना एक मजा वेगळीच असते. आता आज तिघं जण आहेत, नेक्स्ट टाईम भरपूर जण येतील.
लास्ट टाइम आम्ही खूप जण होतो, 10-12 जण होतो.
लास्ट टाईम आम्ही खूप जण होतो, तो व्हिडिओ बघितला नसेल ना तर जाऊन बघा, आपल्या बायोमध्ये दिसेल तुम्हाला. नाही तर पाहिजे तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मस्त असे बांगडा आपले फ्राय होतात आहे. मग मित्रांनो भात करताना भात टोपाने पडले आमचा, तर सीधा करतोय. अजून सीधा कर,
गरम आहे तुझ्या आईला.
डबल घे ना ते. हां मस्त, एक नंबर. आता भात आपला रेडी होईल थोड्या मिनटातच. आणि इथे आपले आता फ्राय होतात आहे बांगडा.
हे पळीता ते हा मारतो तिथं
बघूया मित्रांनो आपल्याला भात आहे ना पूर्णपणे रेडी झाला आहे आणि सुकलासुद्धा आहे. हे गेला उतरू आता भाताला. आणि ते बांगडा पण आपले फ्राय करून झाले. आणि ते हे बघा तसे मस्त की बांगडे फ्राय करून झाले.
थोडा तुटलाय पण टेस्ट मध्ये एकदम भारी आहे.
हे बघा झालं, हे बघा. आणि ते आता एक बांगडा अजून एक राहिला, तो पण आपण आता कौलामध्ये फ्राय करून घेतो. आणि एकदम खतरनाक असा वास येतो मित्रांनो. चला बघूया, टेस्ट करून बघूया आपण. थोडा आपण जागेवाला देतोय, थोडा साईडला ठेवतो, नंतर आपण टेस्ट करूया. बघा.
माँ कसम खतरनाक, एक नंबर मित्रांनो. इसे कहते खाना खतरनाक,
चला
एक नंबर मित्रांनो. कौलाची एवढी टेस्ट येते ना याच्यामध्ये, चिकन पण फेल आहे मित्रांनो. झणझणीत एक नंबर, एक नंबर झालेलं
मग
मस्त. आपण भात पण काढून घेतला मित्रांनो. आपल्याला भात
अजून
जेवणासोबत खायला.
वगैरे झालं आहे आणि मच्छीसुद्धा फ्राय झाले.
आहे ना.
आता आपण भाजी बनवतोय बांगड्याची. त्यामुळे मस्त की आता तेल टाकून घ्या, पूर्ण टाक.
नाही येडा आहे काय पूर्ण टाक, पागल आहेस काय?
दाखव इकडे, दाखव तरी किती आहे.
हट. अरे बघ एवढा
नाही रे लवडा पागल आहे का?
हा थोडा करता टाक, अजून टाक थोडा, थोडा टाक ना अजून.
जास्ती नको. अरे ऑइली होणार रे मग.
नाही होणार, थोडा थोडा.
बस झालं. बस झालं ते लागला तर हा कांदा होऊन अजून कमी पडला तर टाकू.
अरे कांदा तरी झाला पाहिजे. ठीक आहे.
अवे असं टाकू नको.
तर मित्रांनो कांदा वगैरे टाकून झाला आपला तेलावरती.
कांदा पाहिजे ना मच्छी.
आणि कुठे चमचा कुठे? हा कुठे घेतो?
हा मच्छीचाच आहे.
नक्की एवढा विचारलाच नाही तुला, एवढं मग परत मजा नाही आली.
आता आपल्या भाजी बनते आपली.
अद्रक लसूण पेस्ट थांब
आता लसूण पेस्ट टाक.
हा माझी
आधी ते कांदा तर येऊ दे.
बघू शकता मित्रांनो, आता आपल्याला तेल गरम झालं आणि कांदा पण मस्त की शिजतोय त्याच्यामध्ये.
शिजू दे अजून, पूर्ण लाल लाल होऊन दे.
फ्राय होऊ दे आता म्हणजे. हां, आता अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय.
मसाले तर आण.
आधी ह्याला जरासं शिजवून घेऊ दे अद्रक लसूणच्या पेस्टला.
त्याला फ्राय कर, नंतर टमाटर टाक. टमाटर थोडं शिजून दे. माझ्या मित्रांनो आता चिंच आणले आपण त्यात टाकायला. तर आपण आता काय नाही बोला, आपण ते मस्त की हे करून घेऊया. भविष्य आमचा आदिवासी जुगाड आहे. पाडू नको ना खाली.
खाली कुठे जात आहे मग लाखात जात आहे.
योग्य आहे, योग्या चिंचाचा रस काढतोय मच्छीत टाकण्यासाठी.
दे टमाटर दे.
जरा द्या तर टाक ना.
थांब ना,
जेवढा पाहिजे तेवढा.
त्याच्यातच टाकतो. बस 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 बस,
हां जेवढा रसा आपल्याला होऊन दे ना,
थोडं पाणी टाकू ना.
मग विसळ पण येणार ना त्याच्याने. मित्रांनो टमाटर टाकून घेऊया.
टमाटर होऊ दे आता, टमाटरला गळू दे.
टमाटर पण एकदम शिजू दे.
मित्रांनो आपली ग्रेव्ही रेडी झाली बघा, मस्त की सुगंध असा वास येतोय.
काहीतरी कशाने तरी पकड ना ते.
आणि आता आपण त्यामध्ये बांगड्या टाकून घेणार आहोत आणि आपली भाजी पण आपल्या रेडी होईल थोड्या मिनिटात. आता टमाटर शिजून आपण त्या बघा चिंचाचा रस केला, तो आपण चिंचाचा रस टाकणार
रुमाल नाही काय?
काय का
आहोत.
रुमाल नाही.
का
आणि मित्रांनो आता मच्छी टाकून घेतोय रसामध्ये. घालो घालो
थांब, पाणी टाकूया.
थांब थांब थांब, आधी याला येऊ लागू दे जरा मसाला.
पाणी टाका आता.
आता टाक पाणी.
मित्रांनो पाणी टाकून घेतलं रसासाठी.
लगेच होणार.
मित्रांनो इथे आपली ना भाजी होते, तर आपण थोडा वेळ बॉईलला ठेवणार आहोत.
हा हे किती 3 ना?
तर आपण मस्त की असं तर्री येते, रस्सा बघू शकता आणि मस्त असा सुगंध असा वास येतोय. मित्रांनो आता आपल्याला मस्त की आपला सर्व रेडी झालं आणि भविष्यात बांगडा पहिलेच लोकांनी साफ करून टाकले पूर्ण, हड्डी पूर्ण ठेवले.
त्याला पण ना.
आणि आता आपण जेवायला बसतोय, तर जेवायला आता आपण बसूया मस्त की. तर रस्सा आपला रेडी झाला आहे, हे बघा दाखव, हा बघा मस्त की बांगड्याचा रस्सा आला आणि भातसुद्धा घेतला आणि आता मस्त की जेवायला बसूया. चला तर
मच्छी नसेल तरी चालेल.
हे बघा बघू शकता आता कसा आला टेस्ट झाला
मस्त
एक नंबर बाबा,
हे बघा टेस्ट करून बघ भाजीचा.
मस्त झालंय.
आता मी पण मित्रांनो टेस्ट करतोय, बघा भाजी आपली कशी आली. फ्राय तर मी खाल्ली आता पहिलाच, मस्त आली ती, एक नंबर.
फ्राय तर एक नंबर झालेला. फक्त आम्ही व्हिडिओ काढायचं विसरलो.
आता आपण भात खाणार.
ॲक्च्युली विसरलो नाही, आमची व्हिडिओ आली नाही प्रॉपर.
हा बघा
आमचा कॅमेरा स्विच ऑफ झालेला म्हणून.
एक नंबर आहे मित्रांनो, खूपच भारी आहे, खतरनाक झाले मित्रांनो भाजी. झणझणीतसुद्धा आहे आणि मजा पण भरपूर येते, कारण की जंगलामध्ये जी पार्टी करायची मजा ना ते वेगळीच असते.
हां, ती तुम्ही कुठे पण नाही करू शकत.
आता आम्ही तिघे बसलो जेवायला, आपलं तिथं योग्य आहे आणि तेजूसुद्धा आहे. मस्तपैकी जेवूया. हे बघा खरंच बोलतो मित्रांनो, नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि कधीतरी मित्रांनो जंगलामध्ये येऊन ना बनवा तुम्ही पण, कारण की ना स्वाद भारी असतो.
पार्टीची मजा अस्सलमध्ये जंगलातच आहे.
खरं बोलतो, जी जंगलात मजा नाही जेवण खायची ती घरामध्ये नाही.
तुम्ही हॉटेलमध्ये करा, कुठे पण करा.
आता मस्तपैकी जेवण वगैरे घेऊया.
आणि आता वाजलेत आमच्याकडे किती वाजले, किती वाजले रे?
2:45.
2:45 वाजले मित्रांनो, 2:30 वाजले आहेत म्हणजे. आणि भूक पण भरपूर लागले. तर आपण जेवण वगैरे घेऊया आणि जेवण नंतर आपण भेटूया.
2:45 वाजले प्रॉपर.
आपल्या परत टोपं वगैरे धुवायचे, तर बघूया आता टोपं वगैरे धुया, नंतर आपण घरी जाऊया. तर चला मित्रांनो, आता आमचा ना रस्सा पूर्ण संपला आहे. तर आम्ही आता बघू शकता टोपामध्ये भात कालवतोय. हे बघा, आणि ही मजा ना वेगळी असते मित्रांनो कालवून खायची.
त्याची टेस्ट अलग आहे हा.
हे बघा रस्सा पूर्णपैकी संपला आमचा.
झाला रस्सा.
हा बघा मस्त एक काम झालं. आता आपल्याला का टेस्ट करून दाखवेल.
पण जंगलात येऊन तुम्ही पण अशी मजा करा.
हे बघा मी पण जेवतोय,
तुम्ही कुठे पण काहीही करा, पण जंगलात येऊन हे मजा करायची वेगळीच मजा आहे.
खूप भारी आला मित्रांनो.
खाली.
टोप खाली आला पूर्ण मित्रांनो. आणि मित्रांनो खूप भारी आला. इसे कहते खाना.
बघा, आम्ही पूर्ण टोप संपवला राईसचा.
हा बघा पूर्ण भाताचा पण टोप पूर्ण संपलाय, राईस पूर्ण संपलाय. आणि आता आम्ही होळ्यामध्ये जाणार आहोत धुवायला जेवण वगैरे. तर आपण डायरेक्ट आपण होळ्यामध्ये भेटूया. चला मित्रांनो, आपले पार्टी पण समज आले आणि आता आपण चाललो आहे टोप वगैरे धुवायला होळ्यामध्ये. तर आपण डायरेक्ट आता होळ्यामध्ये भेटूया. पण आपल्या पैसे तर योगा आणि तेजू चालला आहे. तर आपण होळ्यामध्ये जाऊन भांडे वगैरे धुणार आहोत. म्हणजे एवढा काला पण लागला जे भांडीला, ते आपण धुवून घेणार आहोत. आणि धुवून नंतर आपण असंही घरी जाणार आहोत. तर चला आपण जाऊया डायरेक्ट होळ्यामध्ये. चला मित्रांनो, आपल्याला पार्टी ना पूर्णपणे झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहे घरी. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला खूप दमलं सुद्धा आहे, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.